2024चे इलेक्शनचे पडघम खूप जोरात वाजत आहे. आरोप प्रत्यारोप, उमेदवारी जाहीर, नाराजी नाट्य अशा चढाओढी घडताना दिसत आहे. तसेच आज वंचित बहुजन आघाडीने आपले 11 उमेदवारांची नावे जाहीर केली आहे. ते 11 उमेदवार कुठे व कोणत्या लोकसभा मतदारसंघातून उभे राहणार आहे आपण ते पाहणारच आहोत. तत्पूर्वी मी सतीश जगताप Youth India चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत करत आहे. Youth India चॅनलला आपण सबस्क्राईब, लाईक व कमेंटच्या माध्यमातून आपले मनोगत व्यक्त करावे. तर चला तर आपण व्हिडिओकडे वळूया. वंचित बहुजन आघाडीने 11 जागी आपले उमेदवार जाहीर केलेले आहे. ते कुठे आपण बघणार आहोत. राहुल गायकवाड सोलापूरमधून त्यांना उमेदवारी भेटलेली आहे. नरसिंग उदगीर यांना लातूरमधून उमेदवारी भेटलेली आहे. डॉक्टर BD Chavan हिंगोलीमधून यांना उमेदवारी भेटलेली आहे. संजय ब्राह्मणे यांना रावेरमधून उमेदवारी भेटलेली आहे. काका जोशी रत्नागिरीमधून त्यांना उमेदवारी भेटलेली आहे. रमेश बारसकर यांना माढ्यामधून उमेदवारी भेटलेली आहे. प्रभाकर बकले यांना जालन्यामध्ये उमेदवारी भेटलेली आहे. अब्दुल हसन खान यांना मुंबई उत्तर मध्यमधून उमेदवारी भेटलेली आहे. दादासाहेब पाटील यांना हातकणंगलेमधून उमेदवारी भेटलेली आहे. मारुती जानकर यांना सातारामधून उमेदवारी भेटलेली आहे. अब्दुल रहमान यांना धुळेमधून उमेदवारी भेटलेली आहे. वंचित बहुजन आघाडीने दुसरी यादी जाहीर केलेली आहे. टोटल 11 ठिकाणी त्यांनी उमेदवार जाहीर केलेले आहे. सोलापूर, लातूर, हिंगोली, रावेर, रत्नागिरी, माढा, जालना, मुंबई उत्तर मध्य, हातकणंगले, सातारा व धुळे या 11 ठिकाणी वंचित बहुजन आघाडीने आपले उमेदवार जाहीर केलेले आहे. तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला आपले मनोगत या व्हिडिओच्या माध्यमातून व्यक्त करावे व चॅनलला सबस्क्राईब करावे, जेणेकरून आपल्याला राजकीय घडामोडीतील सर्व बातम्या आपल्याला सर्वप्रथम या चॅनलवर मिळेल. धन्यवाद.